नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारा झटपट कुरकुरीत डोसा. डाळ आणि तांदूळ भिजत घालण्याची आता तुम्हाला काहीच गरज नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा सुट्टीच्या वेळीसुद्धा तुम्ही हा डोसा नक्की ट्राय करू शकता. तर कसा बनवायचा, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला 1 कप फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. आता ही फुटाण्याची डाळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता यामध्ये घालायचा आहे. चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. अगदी थोडीशी कोथिंबीरसुद्धा इथे आपण यामध्ये टाकलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची चटणी इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर चटणी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडे पाणी ॲड करू शकता. आता ही तयार झालेली झटपट चटणी इथे आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये 1 वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. ही मसूरची डाळ इथे आपल्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण ही डाळ 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा इथे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. एक 15 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता ही जी डाळ आहे ती छान अशी भिजलेली असेल.
आता या डाळीमधील थोडेसे पाणी इथे आपण एका ग्लासमध्ये काढून ठेवणार आहोत. आता ही जी संपूर्ण डाळ आहे ती आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. डाळ या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर थोडंसं शिल्लक पाणी जे आपण ठेवलं होतं ते पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. इथे आपल्याला अर्धी वाटीला थोडासा कमी बारीक रवा यामध्ये घालायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेले आलं आणि मिरची घालून इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. यामध्ये पाण्याचा वापर सुरुवातीला इथे आपण यासाठी करायचा नाही, जेणेकरून बॅटर हे खूप पातळ होऊन जाईल. आता इथे आपण चवीपुरते मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही इथंपर्यंत जर रेसिपी ही पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी इथे आपण अगदी चिमूटभर असा सोडा यामध्ये घातलेला आहे आणि एक 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता आपण इथे लगेचच डोसे तयार करायला घेणार आहोत. इथे मी एका साईडला गॅसवरती तवा छान गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर यावर आपण थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहोत आणि एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने इथे आपण हा जो तवा आहे तो क्लीन करून घेणार आहोत, जेणेकरून तव्याचे टेम्परेचर हे थोडंसं कमी होईल. आता 1 चमचा बॅटर इथे आपण या तव्यावरती टाकलेला आहे आणि अगदी अलगद हाताने इथे आपण हा डोसा छान असा पसरवून घेणार आहोत. तुम्हाला पाहूनच कळत असेल डोसा किती मस्त आणि छान असा तयार झालेला आहे. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. इथे तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर देखील करू शकता. एक 5 मिनिटांनंतर याचा कलर जो आहे तो चेंज असा झालेला आहे. मंद आचेवरती इथे आपण एक 5 ते 6 मिनिटांपर्यंत हा डोसा छान असा भाजून घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त असा कुरकुरीत डोसा इथे तयार झालेला आहे.
अगदी कोणालाही कळणार नाही की हा डोसा मसूर डाळीचा तयार केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा कुरकुरीत डोसा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.